तर आता आम्ही शूट मारणार आहे फॅमिली कॉमेडी चॅनल शॉर्ट्स व्हिडिओ काढणार आहे, तर नक्की जाऊन बघा कॉमेडी चॅनलला. तर आता आम्ही शूट काढायला लागणार आहे. शूट करून आम्ही जाणार आहे आंबा तोडायला. आंब्याची बाग आहे तिकडं आमच्या गावापासून थोडी लांब आहे, 4-5 किलोमीटर. तिकडे जाणार आंबा तोडायला, पैसे बिशे घेऊन येणार घरी, आंबा घेऊन येणार. बघा आम्ही चौघ जण जाणार आहे आंबा तोडायला. सुप्यान सुप्यान फेकू चंद.
लॉलीपॉप.
लॉलीपॉप.
RCB का लॉलीपॉप ही.
RCB lollipop.
Lollipop खाता है.
लॉलीपॉप.
तर फॅमिली, ही आहे माझ्या मावशीची पोरगी, म्हणजे माझी बहीण आहे. हिचं नाव आहे आर्या. पण असते शूट मध्ये, ही काय काय शूट मध्ये असते. अरे बघा आता.
तर फॅमिली, आता आम्ही शॉर्ट्स काढायला लागणार आहे. हा आहे पप्पाचा शर्ट. तुला का हा आहे पप्पाचा शर्ट. शूट असा आहे की मी आणि गबी पप्पाच्या खिशातलं पैसे चोरत असतो. तो शूट मारणार आहे आता आम्ही.
ऍक्शन ऍक्शन. ए थांब, पप्पाने पैसे दिल्याशिवाय घ्यायचं ना नसत्यात, एवढं कळत नाही का तुला? ऍक्शन. ए थांब, पप्पांनी त्यांचे पैसे दिले. अगं लय बोबड बोलायला येते. हा. ऍक्शन. ए थांब, पप्पाने दिल्याशिवाय पैसे घ्यायचं नसेल, एवढं कळत नाही का तुला?
असं आहे का?
हात असं ठेवायला गेलता, हात काढायचा. असं आहे का? हा. ऍक्शन.
असं आहे का? पैसेच निघाल बाहेर, माझा हातच बसते आज तुझी. वरती थोडस वरती घेऊन पैसे.
यू ए रे बात करते ऍक्शन.
असं आहे का? टक्या धर धर तुला पैसे. ओ पप्पा नको नको. अरे धर, लागतील खर्चायला. ओ पप्पा नको नको. अरे धर सांगतोय ना. बरं असू दे, दे देताय तर. गबे सर ना.
काय गरज माईकचा बोळा पडलाय कुठेतरी. फॅमिली बघा, गबीची माझ्या आता भांडण झाली, गबी रडती बघा इकडे. ते निघचल कुत्रे. कुठे गेलं ती? तर फॅमिली, आता आमचा शूट मारून झालेला आहे. तर गबी रडत होती, रडकी रडकी रडकी. मी गबीला लय जोरात चापट मारली. काढा आता तर आता बघायला पण नाही ते लागली वनच उमटलेला, नख पण वाढला म्हणून लय रडत होती. तर आता शूट झालाय आमचा. आता नख कापणार मम्मी माझी आणि प्लस मला गबीला 50 रुपये द्यायच्यात. मारलं म्हणून रडली, 50 रुपये तिला खुश करायची.
लय लय झाले आता ह्याचे नाटक. लय वेळा मला ह्याने नख मारलेत. आता मम्मी ह्याची नख कापती बघ. त्या त्या ऑटोचे कापायच्यात.
कशाला कापती? राहू दे की. पोरगी असतायच भंगार आहे.
बघितलं का मला भंगार म्हणतोय मग?
भंगाराला चांगली म्हणायची
मग तू कोण आहे?
काय मी?
अरे दलिंदर आहे तू. तूच आहे बेकार.
कुत्रे शांत बस.
हाड.
नख कापायला लागली.
काप काप, नख काप मम्मी चांगलीच.
त्यातच राहू दे.
आ बघा बघा नाटक. <laughs> मम्मी आता हे आपण हाताचे नख कापते. हलू नकोय मला, हल्लंय.
काय?
दुःख झालं पाहिजे असं काप.
तुझं 50 रुपये कॅन्सल.
काय संबंध? द्यायचं द्यायचं द्यायचं.
नख कापलं दोन.
नख पण कापायचे होते
2-3 महिने झाले त्यांनी वाढवलेत नख.
नाही.
मग?
दोन एक आठवडे.
आठवड्यात पैसा लागले.
मसाला कप लॉलीपॉप.
पण फेकूजन झाला काय आठवड्यात वाढली म्हणून.
चला ओके.
हा चला.
ते बुंडी करून टाकली.
आता पण वरकडे येतात की आपल्याला.
आता उलट लय येतात वरकडे हो.
आता गबूची मोठी गबो त्याला मारायची नको.
हो, माझी पण हो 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 काय नाही करा हो हो.
पुढा दे इकडं.
कसं लागतं या नकाला मला. यो.
पैसे नाही रे माझ्याकडे.
अगं जा हो तिकडे.
दे चल 50 रुपये.
फॅमिली बाय. तिला काय मी 50 रुपये देत नसतो. Bye bye.
Bye bye. तरी ह्याच्याकडनं घेणार मी 50 रुपये. Bye bye.
Channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय करा केला सगळ्यांनी.
Bye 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 bye.
Bye bye.